उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी मराठी प्रकाशन विभाग पुणे यांनी प्रकाशित केलेल्या पसायदान व विश्वबंधुत्व या पुस्तकातील हा उतारा मी संजय गंगापूरकर आपणाला वाचून दाखवणार आहे. पुस्तकाच्या लेखिका आहेत श्रीमती मीनाताई देशपांडे. जे खळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. माऊलींचं मागणं किती अभूतपूर्व आहे बघा. ते म्हणतात खलांचं खलत्व जावो. दुष्ट नष्ट होत असं ते म्हणत नाहीत. दुष्टत्व ही एक प्रवृत्ती आहे, ती जगाच्या उत्पत्तीपासून आहे व अंतापर्यंत राहणार आहे. पण या प्रवृत्तीचं नियमन करता येतं, तिला चांगलं वळण लावता येतं. पण त्यासाठी योग्य संस्कार, अभ्यास, सत्संग व गुरुकृपेची आवश्यकता असते. जन्मतःच कोणी दुष्ट नसतो. प्रत्येक व्यक्ती काही सद्गुण तर काही दुर्गुण घेऊन जन्माला येत असते. त्या सद्गुणांचा विकास व दुर्गुणांचा दमन केलं तर हे दुष्टत्व नाही होऊ नाहीसं होऊ शकतं. माणसाला प्रयत्नपूर्वक वाईटातून चांगल्याकडे, असत्याकडून सत्याकडे व कुसंस्काराकडून सुंस सुसंस्काराकडे जाता येतं.
जसं वाल्या कोळ्याचं महर्षी वाल्मिकीमध्ये व अंगुलीमाल दरोडेखोराचं रूपांतर भगवान बुद्धांच्या शिष्यात झालं. फक्त त्यासाठी आवश्यक आहे निरंतर प्रयत्न व दृढ इच्छाशक्ती. What you are is God's gift to you. What you are going to make your of yourself is your gift to God. दुष्टांचं दुष्टत्व जावं एवढं सांगून माऊली थांबत नाहीत, तर पुढे काय करायचं हेही ते सांगतात. दुष्टांचं दुष्टत्व जावं हे मागणं नकारात्मक झालं. ज्ञानेश्वरांना त्यांच्या आयुष्यात पराकोटीची अवहेलना, अपमान व त्रास सहन करावा लागला. तरीही त्यांच्या विचारांमध्ये, वृत्तीमध्ये किंचितही नकारात्मकता दिसत नाही. याचं कारण म्हणजे त्यांच्यावरील संस्कार, स्वभावातील सकारात्मकता, स्वकर्मपरायणता हे माऊलींचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच खलत्वावर मात करण्यासाठी माऊली म्हणतात, तया सत्कर्मी रती वाढो. दुष्टांचं दुष्टत्व नष्ट झाल्यावर त्यांच्यात सत्कर्माची आवड निर्माण होवो. सत्कर्मात मग्न झाल्यावर ते परत दुष्टत्वाकडे वळणारच नाहीत. कर्म हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. आपण कर्म केल्याशिवाय एक क्षणही जगू शकत नाही. न हि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठति कर्म कृतम कार्यते यवश कर्म सर्व प्रकृतिर्जैर्गुणाः. पण सत्कर्म करायचे म्हणजे तरी काय? आपल्या समाजात कुणाच्या अध्यात मध्यात नसणाऱ्या, आपण बरे आपण आपले बरे या वृत्तीने वागणाऱ्या व्यक्तीला सज्जन समजले जाते. आजूबाजूला घडणाऱ्या अन्याय्य गोष्टींचे, वाईट गोष्टींचे त्यांना देणं घेणं नसतं. अशा सज्जनांचा काय उपयोग? त्यांचे जगणे निरर्थकच असते. सज्जनांची शक्ती संघटित व क्रियाशील असावी. सत्कर्म म्हणजे योजनाबद्ध, विचारपूर्वक समाजोपयोगी कार्य करणे आणि हे कार्य निरपेक्ष, निष्काम भावनेने करणे. ज्ञानेश्वरादी भावंडांनी त्यांच्या वाटेला आलेल्या अवहेलनेला, अपमानाला उत्तर दिलं ते त्यांच्या सत्कर्मकृतीतूनच. माऊलींना लालसेपोटी केलेली सकाम कर्म आवडत नाही. सत्कर्म ही निष्कामच असावे. हा आदर्श सर्वसामान्यांपुढे ठेवण्यासाठी सत्पुरुषांना कर्म करावी लागतात. यदता जगती श्रेष्ठस्तत्व देवतरे जनाः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. संतांचे वर्णन हे आधी केले मग सांगितले असे असते. त्यांचेच अनुकरण सर्वसामान्य करतात. श्रेष्ठांच्या आचरणातून खरे सत्कर्म कोणते हे समजते.
जे माणसाला देवत्वापर्यंत नेते, कर्तेपणाचा अहंकार नष्ट करते, तेच खरे सत्कर्म. मी माझ्यापुरते न बघता व्यापक समाजकल्याणाची दृष्टी ठेवून केलेले रचनात्मक व विधायक कार्य म्हणजे सत्कर्म. असे अनेक कर्मयोगी आपल्याला समाजात वावरताना दिसतात. मनोरुग्ण स्त्रियांसाठी काम करणारे धामणे पतीपत्नी, मेळघाटातील आदिवासींसाठी झटणारे डॉक्टर कोल्हे पतीपत्नी आणि मध्य प्रदेशातील आदिवासींसाठी कार्य करणाऱ्या भारतीताई ठाकूर आणि असे कितीतरी अनेक ही सत् सत्कर्माची चालती बोलती उदाहरणेच आहेत. सत्कर्मावर निष्ठा असावी, दृढ विश्वास असावा. जे कर्म परमेश्वरी कृपेने आपल्या वा आपल्याला वाटेले आले आहे ते प्रामाणिकपणाने चोख करणे म्हणजे सत्कर्म. अशा सत्कर्माची गोडी लागली की माणूस व्यापक होतो, सात्विक होतो, षड्रिपू हद्द हद्दपार होतात, परस्परांमध्ये स्नेह, आत्मीयता, मैत्र निर्माण होते. हे मैत्र फक्त माणसांपुरतेच मर्यादित न राहता सर्व भूतमात्रांशी जडते. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. भगवद्गीतेत म्हटलेच आहे, विद्या विनय संपन्ने ब्राह्मण्ये गवहस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिना. जे समदर्शन म्हणजे सर्वाभूती समभावाने वागतात त्यांच्या कृतीने मनुष्य व प्राणी सारखेच असतात. मैत्र मैत्री ही एक उदात्त वैश्विक भावना आहे. ती माणसाला उन्नत करते, समोरच्याला त्यांच्या गुणदोषांसकट स्वीकारायला लावते, अहंकार नष्ट करते. मैत्रात तृप्ती असते, निरपेक्षता असते. हे मैत्र आपल्याला श्रीकृष्ण अर्जुनाच्या सख्यात दिसते. हे मैत्र सुदामाच्या पोह्यात दिसते. सर्व भूतमात्रांबरोबरच मैत्र निर्भय करते. हे मैत्र चेतन अचेतन सर्वांबरोबर असते. मानवी मनात मांगल्याची भावना निर्माण करतं. हे मैत्र प्रेमाला व्यापक, विशाल व अथांग करते. अशी निर्व्याज व अजातशत्रू मैत्री निर्माण व्हावी असं मागणे माऊली मांडतात.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.